नमस्कार. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2024-25 येत्या 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगर मुक्कामी या ठिकाणी रंगणार आहे. जसं जसं वातावरणामधली थंडी कमी होते, तसं तसं महाराष्ट्रातल्या कुस्ती क्षेत्रातलं वातावरण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अनुषंगानं पुन्हा एकदा तापायला सुरुवात झालेली. मागील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला आतापर्यंत जिल्हानिहाय झालेल्या निवड चाचण्यामधून कोणते पैलवान लढणार आहेत त्याबाबतची माहिती जाणून घेतली. आजच्या या व्हिडिओमधून आपण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं काय बक्षीस असणार आहेत त्याबाबतची माहिती या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. आपण या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आपण चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आपण वळूयात महाराष्ट्र केसरीच्या विजेत्यांच्या बक्षिसांकडं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा म्हणलं की लाखो रुपयांची बक्षिसं आणि त्यासाठीचे देणगीदार. पण खऱ्या अर्थानं या वर्षीची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आगळी वेगळी ठरणार आहे. आतापर्यंत महाराष्ट्र केसरीमध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकाच्या विजेत्यांना बक्षीस मिळत होतो, पण यंदा अहिल्यानगर येथे रंगणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं तृतीय क्रमांक म्हणजे कांस्य पदक विजेत्या पैलवानांना सुद्धा बक्षिसं मिळणार आहेत. या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये जो महाराष्ट्र केसरी होईल त्या पैलवानासाठी थार गाडी, कारण आता जे सोशल मीडियावरती जे पोस्टर फिरतायत महाराष्ट्र केसरीच्या बक्षिसांच्या बाबतीत, त्याच्यानुसार जो महाराष्ट्र केसरी विजेता होईल त्या पैलवानासाठी एक थार गाडी बक्षीस स्वरूपामध्ये मिळणार आहे. त्याचप्रमाणे चांदीची गदा जी केंद्रीय मंत्री पैलवान मुरलीधरांना मोहोळ यांच्या वतीनं दिली जाणार आहे. जो उपमहाराष्ट्र केसरी होणार आहे त्या पैलवानासाठी एक बोलेरो जीप या ठिकाणी दिली जाणार आहे. तर प्रत्येक वजन गटातला, महाराष्ट्र केसरी गट वगळता प्रत्येक वजन गटामध्ये प्रथम क्रमांकास बुलेट गाडी, द्वितीय क्रमांकास स्प्लेंडर गाडी आणि जो तृतीय क्रमांकाचा जो विजेता असेल त्याला सोन्याची अंगठी, अशी लाखो रुपयांची बक्षिसं पैलवानांना या महाराष्ट्र केसरीच्या रूपानं मिळणार आहेत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या कुस्तीला आज चांगले दिवस आलेले आहेत आणि या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेनं खऱ्या अर्थानं ते दाखवून दिलेलं आहे. तर 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगर मुक्कामी आपण महाराष्ट्र केसरीचा हा थरार अनुभवूयात. आणि महाराष्ट्र केसरीच्या नवीन अपडेटसाठी तुम्ही आमच्या वादळी विषय जो माझा चॅनल आहे त्याच्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला महाराष्ट्र केसरीबद्दलच्या नवीन अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळतील. आणि आज सायंकाळच्या सत्रामध्ये काही जिल्ह्यांच्या निवड चाचणी कुस्ती स्पर्धा होणार आहेत. जसं की अहिल्यानगरची जी ब संघ असणार आहे, ज्याला महाराष्ट्र राज्य कुस्ती संघानं नुकतीच मान्यता दिली, त्याची निवड चाचणी आज होणार आहे. त्याचप्रमाणे हाय व्होल्टेज असणारा पुणे शहर तालीम संघ जो आहे त्याची निवड चाचणी आज सायंकाळच्या सत्रामध्ये होणार आहे. आपण पुणे शहराकडून आणि अहिल्यानगरच्या बी टीमकडून कोण कोण महाराष्ट्राला प्रतिनिधित्व करणार याची माहिती आपण सायंकाळच्या सत्रामध्ये घेऊयात. तोपर्यंत धन्यवाद.